नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
जयसिंगपूर पालिकेकडून नागरिकांसाठी सायकल ट्रॅकची सोय. शासनाच्या माझी वसुंधरा अभियान 4.0 या प्रभावीपणे राबवण्याच्या अनुषंगानं जयसिंगपूर शहरामध्ये सायकल ट्रॅकची निर्मिती करण्यात आली आहे. नागरिकांमध्ये हवा प्रदूषणाबाबत संवेदनशीलता निर्माण करण्यासाठी व सायकल वापराला प्रोत्साहन देण्यासाठी पुणे मुंबई शहरात पर्यावरणपूरक व्यवस्था म्हणून अनेक ठिकाणी सायकलचे ट्रॅक या धर्तीवरच उपलब्ध करून देण्यात आले. या ट्रॅकची निर्मिती शहरातील स्टेशन रोड ते 500 मीटर आणि धरणगुत्ती रोड येथे केली आहे. जयसिंगपूर नगरपालिका प्रतिवर्षी शासनाच्या माझी वसुंधरा मोहिमेअंतर्गत विविध कामं केली जातात. सध्याही शासनाच्या आदेशानुसार जयसिंगपूर शहरात माझी वसुंधरेचं काम करण्यात आलं आहे. या अभियानांतर्गत शहरामध्ये पंचतत्वाचं प्रदर्शन करण्यात आलं आहे. पृथ्वी, जल, वायू, अग्नी आणि आकाश या तत्वांबरोबरच आकर्षक वृक्षांची कलाकृती बनवण्यात आली आहे. जयसिंगपूर शहरामधील नगर परिषद कार्यालयासमोर, क्रांती चौक, बस स्टँडसमोर, प्राथमिक आरोग्य केंद्र व शाहूनगर चौक येथेही कलाकृती बसवण्यात आली आहे. या उपक्रमांमुळे पर्यावरणाच्या नागरिकांमध्ये संवर्धनाबद्दल सकारात्मक दृष्टिकोन दिसून येतोय. याचबरोबर शहरातील स्टेशन रोड 500 मीटर आणि धरणगुत्ती रोड 500 मीटर या ठिकाणी या सायकल ट्रॅकची निर्मिती करण्यात आलेली आहे. नागरिकांमध्ये सायकल चालवणे, गाडीचा वापर कमी करणे याबद्दल जनजागृती होते. या सायकल ट्रॅकमुळे हवा प्रदूषणात घट होईल. जयसिंगपूर नगर परिषदेचे प्रशासक तथा मुख्याधिकारी टीना गवळी म्हणाल्या की जयसिंगपूर शहरात शासनाचं माझी वसुंधरा हे उपक्रम यशस्वीपणे राबवला जातोय. त्यामुळे शहरातील ठिकठिकाणी सायकल ट्रॅकची निर्मिती करण्यात आली आहे. त्याचबरोबर पृथ्वी, जल, वायू, अग्नी आणि आकाश या तत्वांबरोबर आकर्षक वृक्षांची कलाकृती बनवण्यात आली आहे.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.